नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हळ्ळी ता.जत इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात संपन्न झाली. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं फोटोपूजन माजी उपसरपंच प्रकाश मेडीदार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी बोलताना मेडीदार म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांचे अनेक कादंबऱ्या लोकांना प्रेरणा देणारे आहेत. त्यांच्या या लिखाणामुळे समाजामध्ये असणाऱ्या विविध रूढी परंपरा नष्ट होऊन त्यांच्या राहणीमानात बदल करण्यासाठी ते एक मार्गदर्शक असं प्रतिबिंब तयार करण्याचे काम साठे यांनी त्यांच्या लिखाणातून केलेलं आहे. अशाच प्रकारच्या समाजसेवेचे कार्य आपल्या हातून घडावेत असं आवाहन देखील यावेळी लोकांना करण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी उपसरपंच प्रकाश मेडीदार, लक्ष्मण नाटीकर, अशोक पडसलगे, सुनील पडसलगे, संजय केंगार, दर्याप्पा कवडे, सुभाष दोडमाणे, सिद्धू हेगड्याळ, मोणेश सोनार, गणपती कोळी, सचिन बिरुणगे, बिरू केंगार आदी मान्यवर उपस्थित होते.